चला आज बनवूया कोबी मंचुरियन एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी जास्त वेळ राहण्यासाठी छोट्या छोट्या खास टिप्स पण दिल्यात. तर टिप्स अँड ट्रिक्स बरोबर चला रेसिपीला सुरुवात करूया. बघूनच तुम्हाला तोंडाला पाणी सुटलं असेल, एवढे आपले मंचुरियन बघा क्रिस्पी झालेत. चला आपण झटपट अशी रेसिपी दाखवते तुम्हाला. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कोबी मी ना बघा तीनशे ग्रॅम घेतला होता आणि चॉपरने असा बारीक करून घेतला, छान छान असं म्हणजे एकदम बारीक असं व्यवस्थित कट झाला आहे. आणि कोबी बघा तीनशे ग्रॅम मोजणं नाही आणि कपाने मोजला तर दोन कप हा कोबी भरलेला आहे आपला. तर यात आपण चवीप्रमाणे पहिलं तर मीठ टाकूया. याच्यात जास्त सामान टाकायचं नाही, एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. ते एक कप इथे मैदा घेतला आहे आपण, तर यातला अर्धाच कप टाकायचा आहे. तर तुम्हाला सांगते मी किती लागेल ते. आपण पहिला अर्धा कप टाकला आहे. तर अर्धा कप मैदा टाकला आहे, तर अर्धा कपच अरारोट टाकायचं आहे. आणि तुम्ही मेजरमेंट दोन्ही एकदम बरोबर घेतले ना तर तुमचे ना मंचुरियन एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतात. मैदा अरारोट सेम घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यात फूड कलर टाकला आहे. तर तुम्हाला अजून डार्क पाहिजे असेल थोडी तर तुम्ही थोडासा फूड कलर वाढू शकता, पण मला एकदम असे लाल नाही करायचे म्हणून मी थोडासा टाकला आहे. व्यवस्थित हे सगळं मळून घ्यायचं एकत्र चोळून पिठाला कोबीला. त्यानंतर आपण याच्यात थोडं थोडं पाणी टाकूया आणि मिक्स करून घ्यायचं. पहिलं तर अर्धा कप पूर्ण पाणी टाकूया, एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं. अरारोट टाकल्यामुळं ना हे घट्ट होतं, तर पाणी थोडंसं आपल्याला इथे जास्त लागेल, पण आपल्याला एकदम पातळ पण नाही करायचं आणि एकदम घट्ट पण नाही ठेवायचं. तसं चोळून व्यवस्थित पहिलं सगळं हे मळून घेऊया पीठ. अजून पाणी टाकूया आपण. तुम्ही हवं तर याच्यात थोडंसं अद्रक किंवा आता लसूण असं किसून टाकू शकता, छान लागतो टेस्ट. पण मी एकदम साधे सिंपल बनवले. दोन कप पूर्ण पाणी लागले बघा, व्यवस्थित मळून झाले. आता दहा मिनिटासाठी रेस्ट देण्यासाठी साईडला ठेवूया आपण. तिकडे आपण बघा तेल व्यवस्थित गरम करून घेतले. तेल छान गरम झालं की असे बारीक बारीक आपण मंचुरियन टाकूया. जास्त मोठाले नका टाकू, नाहीतर मग ते ना भाजायला आतमधून कच्चे राहतात. आणि गॅसची फ्लेम तेल गरम झाल्यानंतर लो टू मिडियम करायची, एकदम स्लो करायची नाही आणि एकदम फास्ट पण नाही करायची नाही. लो टू मिडियम गॅसवर तळा, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात, आतपर्यंत भाजले जातात व्यवस्थित. तर जेवढे बसते ना याच्यात तेवढे आपण टाकूया.
हे बघा, जेवढे बसतील तेवढे आपण टाकले तर आणि व्यवस्थित याला आता आपण दोन ते तीन मिनटासाठी फ्राय करून घ्यायचे. थोडेसे आपण ना मोकळे करून घेऊ याला. खाली चिटकलेत का काय बघूया. हे बघा, तेल व्यवस्थित गरम झालं तर चिटकत नाहीत अजिबात आणि व्यवस्थित निघतात. हे बघा, असे मोकळे करून घेऊ म्हणजे सगळ्या साईडने व्यवस्थित भाजले जातील. लो टू मिडियम गॅस ठेवा, एकदम स्लो नाही करायचा. बघा तीन मिनटं झाले तर आणि आपले बघा मंचुरियन एकदम व्यवस्थित डार्क कलर आला आहे, छान असे फ्राय झालेत. आणि गॅस ना फास्ट केला तर वरून डार्क होतात आणि आत कच्चे राहतात. आता हे भाजलेत, आपण व्यवस्थित काढून घेऊया. मस्त कलर आला आहे बघा, तर मस्त छान मंचुरियन आपले तयार झालेत. अशाच पद्धतीने आपण आपले बाकीचे राहिलेले आहेत ना ते पण फटाफट असे तळून घेऊया. बघा मोठाले टाकले तर खूप जास्त वेळ लागेल त्याला भाजायला, त्यामुळे थोडे बारीक बारीकच करूया. अशा पद्धतीने चला झटपट असे मी बनवून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा मंचुरियन आपले पूर्णपणे तयार झालेत, भरपूर असे तयार झाले तर मुलांनी अर्धे व्हिडिओ दाखवपर्यंत संपवलेले आहेत. ते बघा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे मंचुरियन आपले तयार झाले. तर हे बघा छानपैकी असे, तर शेजवान चटणीबरोबर एन्जॉय करा. आणि तुम्हाला माझा हे व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर वेळपर्यंत एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे राहतात हे.